नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता मुलांसाठी ना रेसिपी बनवतोय म्हणले की मुलांच्या फेवरेट तर असायलाच पाहिजे, पण आपल्याला बऱ्याचदा वाटतं की मुलांनी भरपूर भाज्या आणि चपाती खावी, पण मुलं नाही म्हणतात. अशा वेळी आपण ही जुगाडी रेसिपी बनवतोय. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथे एका बाउलमध्ये बघा मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक किसून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, असा उभा आणि पातळ चिरून घेतलेला मी कोबी घेतला आहे, हा अर्धी वाटी घेतला. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, थोडेसे चिली फ्लेक्स, त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडासा पिझ्झा सीझनिंग, पाव चमचा काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ आणि थोडंसं खिसून घेतलेलं चीज घालतोय. आता ह्यामध्ये मी ज्या भाज्या घेतल्यात त्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या घेतल्या, तुम्ही तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असं मिक्स करून घेतो. गाजरामध्ये, सिमला मिरची आणि कोबीमध्ये भरपूर चांगले घटक असतात, पण ती मुलं अजिबात खायला नाही म्हणतात. म्हणूनच मी अशा सगळ्या भाज्यांना मिक्स करून एकत्रित ही रेसिपी बनवते, जी कुणाला कळणार पण नाही आणि अगदी चव मस्त लागेल. हे छान मिक्स झालंय. त्यानंतर इथं आता बघा मी कणिक घेतली होती, तर एक वाटी गव्हाच्या पिठाची मी कणिक मळून घेतली. तुमच्याकडे जर शिल्लक कणिक असेल तुम्ही ती पण घेऊ शकता किंवा पटकन अशी मग कणिक मळून पण घेऊ शकता. ह्याचे छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि एका गव्हाच्या पिठामध्ये चांगले असे बुडवून आता हे छोट्या आकारामध्ये लाटून घ्यायचे. माझ्या घरी मी बऱ्याचदा ही रेसिपी बनवते. ही रेसिपी कमी तेलामध्ये होते आणि त्याबरोबर हेल्दी पण बनते. तर सगळ्या ज्या चपात्या किंवा जे फुलके ते अशा पद्धतीने लाटून घ्यायचे आणि त्यानंतर तव्यावरती थोडेसे तेल टाकून आता आपण दोन्ही बाजूने हे भाजून घेतोय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. बऱ्याच जण आपल्याकडे शिळी चपाती वगैरे असेल त्या पण तुम्ही रेसिपीची ही रेसिपी नक्की बनवू शकता, जी मुलांना अगदी मिटक्या मारत खातील आणि तुमच्याकडे हट्ट करतील की आई रोज अशीच रेसिपी बनवून दे. तर आता मी सगळ्या ज्या फुलके होते ते अगदी अशाच पद्धतीने भाजून घेतले आणि त्यानंतर बघा आता एक फुलका ह्याच्यावरती घेतलाय. ह्यावरती आता आपण एक चमचा इतका टोमॅटो केचप घालतोय. तुमच्याकडे जर केचप किंवा मग त्याऐवजी पिझ्झा सॉस असेल तुम्ही तो पण घालू शकता. त्यानंतर हे सगळीकडे पसरवून घेतला. ह्यावरती थोडंसं मेयोनीज घालतोय. आता जर तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप केलं तरी पण चालू शकेल, माझ्याकडे होतं म्हणून मी वापरले, किंवा त्याऐवजी मगाशीच सांगितल्याप्रमाणे तुम्ही पिझ्झा सॉस वापरू शकता. त्यानंतर आपण जे मगाशी सगळ्या भाज्या मिक्स करून ठेवल्या होत्या त्यातल्या आपण अर्ध्या भागावरती ह्या सगळ्या भाज्या अशा पद्धतीनं एका साईडला करून घेतोय. आता वरून थोडंसं आणखीन छान टेस्ट द्यावी आणि मुलांची रेसिपी आहे म्हटलं की थोडंसं चीज तर असायलाच हवं, म्हणून मी वरून थोडंसं प्रोसेस चीज जे आहे ते खिसून घेते. तुम्ही तर मेयोनीज चीज किंवा मग त्याऐवजी मोझरेला चीज पण वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच पद्धतीनं अर्धा जो फुलका आहे तो अशा पद्धतीनं वरच्या बाजूनं प्रेस करून घ्यायचा आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तर आज आपण ना गव्हाच्या पिठापासून भरपूर भाज्या वापरलेले ना हेल्दी टॅकोज बनवतोय.
हे जे नाव आहे ना टॅकोज वगैरे आपण बऱ्याचदा रेस्टॉरंट किंवा कॅफेमध्ये ऐकलं असतं, पण ते बऱ्याचदा मैद्यापासून बनवतात आणि बाहेरचे पदार्थ मुलांना खूप आवडतात. पण तेच जर आपण घरी अशा पद्धतीने हेल्दी बनवले तर सगळ्यांना नक्कीच आवडतील. तर आता बघा मी आणखीन बाकीचे जे टॅकोज आहेत ते अगदी अशाच पद्धतीने सगळे सर्व करून घेतले. संध्याकाळी असू देत, सकाळी नाश्त्याला असू देत किंवा मुलांच्या सुट्टी दिवशी ना मस्त रेसिपी लागते. हे सगळं अशा पद्धतीने आपण हे पॅक करून घेतल्यानंतर आता आपण गॅसवरती एक तवा ठेवला आहे आणि तव्यावरती थोडंसं बटर घालायचं. आता इथे मी बटरचा वापर करते, तुम्ही हवं तर तेलाचा पण वापर करू शकता. आणि त्यावरती आपण तयार करून घेतलेले जे काही टॅकोज आहेत ते अशा पद्धतीने ठेवून गॅस मध्यम करून अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपण आता हे शेकून घेणार आहोत. त्यामुळं काय होतं, जी वरची बाजू आहे ना ती अगदी मस्त कुरकुरीत बनते आणि आतलं जे स्टफिंग आहे ते तर आधीच आपण चटपटीत बनवले आणि भरपूर आपण वरून चीजही घातले, त्यामुळे चव खूप भन्नाट लागते. वरच्या बाजूला देखील थोडंसं बटर अशा पद्धतीनं स्प्रेड करून घ्यायचं आणि साधारणपणे एक तीन ते चार मिनिटं झाली की आपण थोडेसे वरून ना चिमटीने चिली फ्लेक्स टाकतोय. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता बाजू पलटी करून घेऊयात. मी तुम्हाला जवळून पण ही रेसिपी दाखवते, तुम्ही पाहू शकताय. याचा जो काही कलर आहे तो पूर्ण बघा छान बदलला गेला आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा पण आलेला आहे. दोन्ही बाजूंना जेव्हा हे कुरकुरीत होतील ना तेव्हा याची चव खूप मस्त लागते. मुलांना अगदी आनंदाने आणि आवडीने ही रेसिपी खातील ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तुम्हाला आजची जर ही मुलांच्या आवडीची आणि फेवरेट रेसिपी जर कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर त्या क्षणी व्हिडिओला एक लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर हे टॅकोज बघा थोडेसे उभे करून पण भाजून घ्यायचे, जेणेकरून जो मधला भाग असतो तो पण ना अगदी मस्त क्रिस्पी लागतो. दोन्ही बाजूने छान क्रिस्पी झाल्यानंतर हे गरमागरम काढून घ्यायचे. टोमॅटो केचप आणि वरून थोडंसं खिसून घेतलेलं चीज घालून मुलांसोबत हे शेअर करायचं, म्हणजे मुलं ना अगदी आनंदाने खातील आणि त्यांना कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण बऱ्याच भाज्या वापरलेल्या आहेत. त्यामुळं मुलांना ही हेल्दी रेसिपी नक्कीच खाता येईल. आजची तुम्हाला ही मुलांची फेवरेट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओला एक नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद.